Tee Cha Jaagar, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा. आपल्या सर्वांचं लाडकं चॅनेल Tee Cha Jaagar. इथे आहे सत्याची बाजू, निर्भीड आणि निरपेक्षतेचा स्तंभ म्हणजेच Tee Cha Jaagar. अन्यायावर मात, सार्वभौम एकजात, सामान्यांचा आवाज, ती जागर पहा खास. रोखठोक लढाई आर या पार घेऊन येते संपादिका sharvari pawar. Tee Cha Jaagar, समस्या तुमची.
धनगर समाजाच्या आरक्षणासाठीचा मोर्चा सानपाड्यात दाखल झाला आहे. धनगर समाजाला ST certificate मिळावं ही मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. पोलिसांनी पावला पावलावर त्रास दिला व रात्री नजरकैदेत ठेवलं असं धनगर समाजाचे युवा नेते गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य आहे.
आमची मागणी धनगर समाजाच्या ST सर्टिफिकेटची आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही मुंबईच्या दिशेनं निघालोय. तर बाबासाहेब आंबेडकरांचं चवदार तळं, ज्या चवदार तळ्यातून बाबासाहेबांनी या देशामध्ये क्रांती केली, त्यांनी एक वाक्य सांगितलं की हे सागराचं पाणी नाही, मूलभूत हक्क मिळवण्याचं हे ठिकाण आहे. अशा मूलभूत हक्क मिळवण्याच्या ठिकाणाहून आम्ही कलश भरून मुंबईच्या दिशेनं आलोय. पण पावला पावलावरती पोलीस आम्हाला अडवतायत, पोलीस मुंबईमध्ये आम्हाला जाऊ देत नाहीत. काल आम्हाला अटक केली होती, परत आमच्या लोकांनी गाडी अडवल्यानंतर आम्हाला सोडलं, परत असं 100-100 मीटरला आम्हाला अडवून ठेवतायत. रात्रीपासून आम्हाला पोलिसांनी नजरकैदेत ठेवलंय. सगळ्या बाजूनी पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सगळे कार्यकर्ते इथं आहोत. ते आम्हाला मुंबईमध्ये जाऊ देणार नाही अशा मुद्द्यावरती ठाम आहेत आणि आम्ही मुंबईमध्ये जाणार असं आम्ही पोलिसांना म्हणतोय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, समाजाला STचं सर्टिफिकेट मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा उभा केलाय. राज्य सरकार डोळे झाकपणा करताय, कानाडोळा करताय, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये वेळकाढूपणा करताय आणि कोणतीच कारवाई ठोस करत नाही. लोकप्रतिनिधींची बैठक झालेली आहे आणि आता त्यांचा काय निर्णय येतोय तो आम्हाला आता थोड्या वेळानं समजेल. त्यांनी जर निर्णय आमच्या बाजूनं नाही घेतला तर हे आंदोलन जोपर्यंत सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत चालूच राहील. राज्य सरकार धनगर आणि धनगड घोळ गेल्या 70 वर्षापासून करून ठेवलाय, पण आम्ही सर्व त्यांच्या आज लक्षात आलेलं आहे की या राज्यामध्ये धनगड नाही, जो धनगड आहे तोच धनगर आहे. आणि आम्हाला बऱ्यापैकी या चळवळीचं हे यश आहे की राज्य सरकार धनगड नावाची एक वेगळी जमात आहे असं म्हणत होतं, धनगर ही वेगळी जमात आहे. धनगड हे आदिवासी आहेत आणि धनगर हे NT2 मध्ये आहेत. धनगड हा चालीरीती रूढी परंपरा देवदेवता वेगळे आहेत आणि तो जंगलात राहतो आणि धनगरांच्या चालीरीती रूढी परंपरा देवदेवता वेगळे आहेत असं सरकारचं मत होतं. पण आम्ही जी चळवळ गेल्या 8 महिन्यापासून राज्यामध्ये चालू केली, राज्यातले 36 जिल्हाधिकारी, 356 तहसीलदार आणि जात पडताळणी समितीकडून आम्ही लेखी लिहून घेतलं या राज्यात धनगड नाही. आणि आता सरकार त्या मुद्द्यावरती आलंय की राज्यामध्ये जो धनगड आहे तोच धनगर आहे. आज त्यांचा विषय क्लिअर झालाय कालच्या बैठकीमध्ये, आजच्या बैठकीमध्ये, पण याच्यावरती आम्हाला समाधान नाही. आमच्या समाजाला हजारो कोटी रुपयाचा निधी बॅकलॉग आहे जुना, तो भरून निघाला पाहिजे.
आम्हाला तो जोपर्यंत भरून निघत नाही आणि एसटीचा दाखला मिळत नाही तोपर्यंत आमची चळवळ चालू राहील आणि आझाद मैदानावरती आम्ही उद्या जाणार आहोत. लाखो लोक रस्त्यावरती उतरलेली आहेत, पण प्रत्येक तालुक्यामध्ये पोलीस पिवळा झेंडा दिसला का गाडी थांबवून घेत आहेत, पोलीस स्टेशनला त्यांच्या गाड्या लावतायत, प्रत्येक टोल नाक्यावरती पोलीस गाडी नाक्या बाजूला लावून घेत आहेत, सिग्नलला पिवळी गाडी दिसली तर बाजूला लावून घेत आहेत. लाखो लोक निघालेले आहेत.